हेल्दी आणि झटपट मूगडाळ डोसा बनवत आहोत आपण. आज प्रोटीनयुक्त सहज बनणारी रेसिपी आहे. हा डोसा कमी वेळेत होतो आणि हलका फुलका कुरकुरीत आणि चविष्टही होतो. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी दोन कप मूग डाळ ही दोन तास आधी भिजवून ठेवले होते. आता मी याचं पाणी काढून घेणार आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्याचं पूर्ण पाणी निथळून घेतले आहे. आता एका मिक्स आता एका मिक्सी जारमध्ये डाळ टाकून घेतले आहे. पूर्ण डाळ टाकायची आहे आणि त्यानंतर मिक्सी जारमध्ये हे डाळ आणि त्यात चार ते पाच मिरच्या टाकून व्यवस्थित बारीक करून वाटून घेतले आहे. आणि तर अशा प्रकारे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि आता एका बाउलमध्ये मध्ये वाटलेली डाळ काढून घेतले आहे. त्यात थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, एक टीस्पून मीठ घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर मीडियम कन्सिस्टन्सी ठेवले आहे. वाटताना कमीत कमी पाणी ऍड करायचं आहे आणि नंतर वाटलं तर थोडं पाणी ऍड करू शकता या बॅटरमध्ये. आता आपण बघू शकता की बॅटर पूर्णपणे रेडी आहे. तवा गरम करून घेतले आहे, त्यावर तेल सोडून घेतले आहे आणि हे यानंतर जे आपण बॅटर बनवलं आहे मुगाच्या डाळीचं ते टाकायचं आहे तव्यावर. व्यवस्थित पसरवून घ्या. जास्त घाई गडबड करू नका, जेवढं जमेल तेवढं पातळ करा. पसरवून घेतल्यानंतर चार ते पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर थोडं तेल पण सोडू शकता. आता आपला डोसा झालेला आहे. तर चला आपण काढून घेऊया. तर मंडळी बाकीचे डोसे पण करून घेतले आहे. तर हा डोसा ग्रीन चटणी सोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत पण खाऊ शकता. खूप टेस्टी आणि खूप छान लागतो.